दिंडोरी बाजारपेठेमध्ये आदिमायेच्या साहित्याची दुकानं सज्ज. दोन दिवसांवर येऊ घातलेल्या आदिमायेचा शारदीय दीपोत्सव दिनांक तीन ऑक्टोबर पासून सुरू होत असल्यानं दिंडोरी बाजारपेठेमध्ये घटस्थापनेसाठी लागणाऱ्या साहित्यांची दुकानं थाटण्यात आली. याशिवाय देवी मूर्तीवर अखेरचा हात फिरवण्यात मूर्तिकार व्यस्त असून शहरातील, तालुक्यातील, ग्रामीण भागात देवी मंदिरांमध्ये विद्युत रोषणाई, रंगरंगोटी करण्याचं काम देवी भक्तांकडून, अनेक मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून केलं जात आहे. नवरात्र उत्सवाचं भाविकांना वेध लागले असून त्यामुळं पूजा साहित्य खरेदीसाठी घटस्थापनेसाठी दगडी दिवा, डालकी, टोपली, बोळके, ओटी, नारळ, लाल वस्त्र, देवीचा फोटो आणि मूर्ती, होम हवन कुंड, देवगड काडी, मोहळ, नारळ, कापूर, हळद, कुंकू, खारीक, अगरबत्ती इत्यादी साहित्य विक्रीसाठी बाजारपेठेमध्ये उपलब्ध आहे. मात्र सध्या पितृपक्ष असल्यानं पूजेचं साहित्य खरेदी करण्यासाठी ग्राहक वर्गाची तुरळ दुकानावर गर्दी पाहावयास मिळत असल्याचं चित्र आहे. मात्र अशी जरी असलं तरी घटस्थापनेच्या दिवशी सकाळी साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड पाहावयास मिळणार असल्याचं दुकानदारांनी सांगितलं. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.